ह्या सगळ्या योजनेमध्ये एकच होईल आपलं की आपल्याला कुठंच टेकायला जागा नाही, तर आपल्याला टेकायला जागा होईल. आमच्या इकडं साधी आम्ही माणसं, आम्हाला जास्त काय कळत नाही. तुम्ही म्हणताल मग कळत नाही तर कशाला भानगडीत पडता, कसंही समजा, लक्षात आलं का? आम्हाला एवढंच कळतं, साधं ढोबळ मानाने सांगितलं तुम्हाला की जमीन मालकाची प्रकल्प पूर्णत्वानंतरची किंमत जरी ग्राह्य धरली आणि तिथं लागणारा बांधकाम खर्च सगळ्या परवानग्यासकट जरी ग्राह्य धरला तर एकंदरीत तिथं जे काही उभं राहणार आहे तर ते तुम्हाला काय होणार आहे, तर मूळ फक्त मेकिंग चार्जेसमध्ये जसं म्हणतो ना आपण की काय असते ते आपण घडणावळ, लक्षात आलं का? घडणावळ घडणावळीच्या भावात मिळणार आहे. तुम्ही म्हणताल मग घडणावळ कशी झाली, तर आत्ता दोन्ही गोष्टी लक्षात घ्या तुम्ही की जमीन पडून आहे तर तिला आज काय किंमत आहे हे तुम्ही बघू शकता. पण जसं आपण गृहीत धरा की एखादी समजा हिऱ्याचं उदाहरण घ्या की हिरा हा पहिल्यांदा कोळसा असतो, म्हणजे कार्बनचा एक समजा हे गारगोटीसारखा दगड असतो, ठीक आहे, कोळशाच्या खाणीत सापडणारा, सॉरी. तर त्याच्याला त्याला पैलू पाडल्यानंतर तो अमूल्य होतो किंवा त्याचं एक मूल्यांकन होऊ शकतं की बाजारात ते उच्च श्रेणीचं आहे. तर तोच आशय घेऊन की बाबा प्रथम दर्शनी तुम्हाला काय वाटणार की अरे ही तर गारगोटी दिसते, हिला काय किंमत आहे. पण ज्यावेळेस ती एखाद्या जवाहिराच्या हातात जाते ती गारगोटी आणि तो सांगतो की बाबा हा तर मौल्यवान दगड आहे, आणि तो ज्यावेळेस त्याच्यावरती पैलू पाडायला लागतो तर त्याचं पैलू पाडल्यानंतर जे मूर्तरूप आपण पाहतो तर ते विविध रत्नांद्वारे, जसं हिरा, तुमचा पन्ना, नीलम किंवा तो तांबड्या रंगाचा काय असतो, म्हणजे असे वेगवेगळे रत्न पाहता तुम्ही, लक्षात आलं का? कुणाच्या तर जवाहिराच्या पारखेतून. तर आज महाराष्ट्र हा असा त्या नाही का कोळशाच्या खाणीतून निघालेल्या गारगोटीसारखा आहे आणि सरकारचे वेगवेगळे प्रकल्प म्हणजे एकंदरीतच जागतिक ज्या घडामोडी आहेत तर त्या जवाहिरासारख्या आहेत आणि हे जे प्रकल्प होऊ घातले आहेत तर हे पैलू पाडत आहेत आणि निश्चितच त्याच्यामुळं हे जी सात कोटी एकरपेक्षा जास्त क्षेत्रफळाची धरती आहे. चौदा कोटीच्या जवळपास लोक ह्यामध्ये वास्तव्यात आहेत. तर शहरी, ग्रामीण एकंदरीतच गुंतवणुकीचा लाखो करोडो रुपयाचा परकीय ओघ पाहता किंवा एकंदरीतच जे काही अंतर्गत देखील गुंतवणुकी आहेत. आता इथं म्हटले पैनगंगा नळगंगा प्रकल्पाबद्दल काही अपडेट आहे का, तर शहाऐंशी हजार कोटीचा आणि पावणे पाच लाख एकर क्षेत्राला सिंचन व्यवस्था पुरवणारा असा हा प्रकल्प आहे. समजा तुम्ही आकडे जरी इकडे तिकडे झाले तरी लगेच ते ग्राह्य धरू नका. सांगायचा आशय असा की पैनगंगा नळगंगा असेल, नारपारा असेल किंवा इकडं कृष्णा भीमा सीना असेल किंवा मी आता पुढं तुम्हाला म्हटलं की पुढं इकडं परभणी, नांदेड किंवा लातूरचा हा जो पट्टा राहतोय, लक्षात आलं का? कृष्णा भीमा स्थिरीकरण माझ्या अंदाजाने अक्कलकोटपर्यंत आहे शेवट. तुम्ही पाहून घ्या, मी काय त्यातला एक्सपर्ट नाही आहे किंवा मला त्या शब्दात गुंतायचं नाही आहे. पण असं नाही आहे की एक्सप्रेसवे बरोबर आपण फक्त एक्सप्रेसवेचंच काम करतोय, तर आपण जलसंधारणाचा देखील आपला आशय आहे. पण ह्या सगळ्याच जगराटीत चालीरीतीमध्ये मेन जो ह्यातला काय म्हणते त्याला, एक मोहोळ उठतं आणि दुसरीकडे जाऊन बसतं, लक्षात आलं का? तर तिथं पहिल्यांदा पोळं बनवणं चालू असतं. मग तिथं जी काही ती असते ती समजा मधमाशांची संख्या वाढते, त्यातले मग वेगवेगळे समजा काम करणारी किंवा राणी माशी वगैरे असे आपण पाहतो. पण एकंदरीतच हळूहळू हळूहळू.